बुर जायचं ना? चला आपण बुर जाऊ बरं का. हां, तुला लय मजा येते ना गाडीमध्ये बसल्यावर? मजा येते ना? बघा आमची गाडी इथं आहे मित्रांनो. आता आम्हाला भूर जायचं आहे. होय अरू, हे काय? होय या पाय, अरे हे काय येऊन बसलं आपल्या गाडीत? होय होय त्या पाय. हो बाबू, आरू, अरे काय येऊन बसलं आपल्या गाडीत? होय त्या पाय, त्या पाय, त्या पाय, त्या पाय, उतराय पाहू राहिलं ते. आरू, अरे काय आलं या बाय? होय भूता, आमचा दरवाजा मोडशील गाडीचा. त्या बाय ना, त्या बाय कसं पाहतं पाहिजे. हो बाबू, थांब रे, थांब रे आरू. आयला होय आरू, या पाय, या पाय इकडे. यो बाबू, डायरेक्ट बाहेर येतं ते. ए बाबू, यो त्या पाय आरू, काय रे हे काय आलंय? त्या बाय ते गाडी हलू राहिलं आरू. अरे डायरेक्ट गाडी हली होती. अरे बापरे, आता रे आरू, आता काय करायचं आपल्याला? आता काय करायचं आपल्याला? बुर जायचंय ना? त्या बाय ते तुझ्याकडे हात करतो त्या बाय. होय बोता, काय लागत तुला? हां, ये पोर लागत. ए आरू, त्या बाय तो आका बॉट करतोय ती. त्या बाय, त्या बाई बोलिते तुला. यो आरू, त्या बाय. ए अरे काय ते सारखं तुझ्याकच बोट करतोय. त्या बाय, त्या बाय तुला बोलित ते. आरू, अरे तुला बोलित ते. त्याला हुसक, हुसक, त्याला हुसक, शी, हुसक, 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 हुसक. त्यावर ते गाडी हली तो पाहिलं डायरेक्ट. डायरेक्ट गाडी आली त्यावर तुला बोलितो पाहिजे.
पोर द्या मला.
काला?
मला लागत.
ते आमचं पोर आहे, तुला का लागत?
मला द्या तर मी जाईल.
नाही नाही, आमचं पोर नाही देणार आम्ही तुम्हाला. जाय वे भूता, निगिडून तू आमच्याकडून. होय, आमच्या गाडीतून उतर खाली, उतर, उतर खाली. ए आरू, ए आरू, अरे ते उतरू राहिले. यो बाबू, ए त्या बाय, ए अरे ते उतरू राहिले. आरू, ए पळ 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 पळ. यो बाबू, पळा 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 पळा. ए आलो आरू, आरू भूत आलं, आरू भूत आलं. त्या बाय, ए पळा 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 पळा.